हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील सर्व विजयी आमदार दोन हजार चोवीस विधानसभा मतदारसंघातील. बारामती विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अजित पवार हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस एवढी मते मिळाली. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दत्तात्रय भरणे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख सतरा हजार दोनशे छत्तीस एवढे मते मिळाले. दौंड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राहुल कुल हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख वीस हजार सातशे एकवीस एवढी मते मिळाली होती. शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्ञानेश्वर कटके हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढे मते मिळाली होती. आळंदी खेड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार बाबाजी रामचंद्र काळे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न एवढे मते मिळाली होती. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिलीप वळसे पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी एवढे मते मिळाली होती. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना या पक्षाचे उमेदवार विजय शिवतारे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख पंचवीस हजार आठशे एकोणीस एवढी मते मिळाली होती. भोर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शंकर मांडेकर हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख सव्वीस हजार चारशे पंचावन्न एवढी मते मिळाली होती. मावळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील शेळके हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख ब्याण्णव हजार दोनशे पंचावन्न एवढी मते मिळाली होती. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार शंकर जगताप हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान दोन लाख पस्तीस हजार तीनशे तेवीस एवढी मते मिळाली होती. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अण्णा बनसोडे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख नऊ हजार दोनशे एकोणचाळीस एवढी मते मिळाली आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार महेशदादा लांडगे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान दोन लाख तेरा हजार सहाशे चोवीस एवढी मते मिळाली आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचे उमेदवार बापूसाहेब पठारे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख तेहतीस हजार सहाशे एकोणचाळीस एवढे मते मिळाली आहेत.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान चौऱ्याऐंशी हजार सहाशे पंच्याण्णव एवढी मते मिळाली आहेत. कोथरूड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख एकोणसाठ हजार दोनशे तेवीस एवढे मते मिळाली आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार भीमराव तापकिरे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एकतीस एवढे मते मिळाली आहेत. पर्वती विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार माधुरी मिसाळ या विजयी झाल्या. त्यांना एकूण मतदान एक लाख अठरा हजार एकशे त्र्याण्णव एवढे मते मिळाली आहेत. हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार चेतन तुपे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख चौतीस हजार आठशे दहा एवढी मते मिळाली आहेत. पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुनील कांबळे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान शहात्तर हजार बत्तीस एवढे मते मिळाली आहेत. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार हेमंत रासने हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान नव्वद हजार सेहेचाळीस एवढी मते मिळाली आहेत.